थेट जाऊयात Nagpur मध्ये, देवेंद्र फडणवीस बोलतात.
हजारो पट्टे अजून प्रोसेसमध्ये आहेत. ही सगळी प्रोसेस संपवून गरीबाला जमिनीचा अधिकार देण्याचं काम हे सरकारच्या वतीनं आम्ही करतो.
देवेंद्रजी, राज ठाकरे आज बोलले की महाराष्ट्राला आरक्षणाची गरज काय? सध्या आरक्षणावरून बरंच चर्चा सुरू आहे वाद.
ते नेमके काय बोलले मला कल्पना नाही.
आणि प्रकाश प्रकाश आंबेडकरांनी म्हटलं राज ठाकरेवर ताडा लावा म्हणून.
बघा, राज ठाकरे काय बोलले, प्रकाश आंबेडकर काय बोलले या संदर्भात मला काही माहिती नाही. मी एवढंच सांगतो, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आरक्षण दिलेलं आहे ते आरक्षण टिकलं पाहिजे, ते शेवटच्या व्यक्तीला मिळालं पाहिजे, याकरता आमचं सरकार कटिबद्ध आहे.
काल तुम्ही आमदारांची बैठक घेतली विदर्भाच्या, नेमकं काय चर्चा झाली आणि?
देवेंद्र देवेंद्र आज पण मराठवाड्याची बैठक आहे.
मी एकेका विभागाच्या आमदारांची बैठक घेतो आहे, त्यामध्ये काय अडचणी आहेत त्याही समजून घेतो आहे आणि त्यासोबत निवडणुकीच्या दृष्टीनं काय आमची स्ट्रॅटेजी आहे त्या संदर्भात त्यांचा फीडबॅक घेतोय.
हॅलो,
अनिल देशमुख ने ऐसा कहा है, बयान दिया है कि परमवीर सिंह मास्टरमाइंड थे अंबानी
देवेंद्रजी,
डील झाली होती, डील झाली होती असा आरोप केला अनिल.
के घर के सामने बॉम्ब रखने में.
झूठ बोले कौवा काटे, काले कौवे से डरियो.
Thank you भाऊ.
तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आज Nagpur मध्ये आहेत आणि तिथे बैठकांचं सत्र सुरू आहे. त्याच दरम्यान त्यांनी साधलेला हा संवाद.